सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
लाडक्या बहिणीचे 1500 रुपये मिळवण्यासाठी बँक खात्याला केवायसी करायला बँकेत आलेल्या लाडक्या बहिणीला बँकेत गर्दीत उभी असताना चक्कर येऊन पडल्याने जीव गमवावा लागल्याने परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. दिंडोरी तालुक्यातील उमराळे येथे महाराष्ट्र बँकेची शाखा असून परिसरातील 40 ते 50 गावांमधील महिला, पुरुष, शेतकरी, विद्यार्थी यांचे उमराळे येथील महाराष्ट्र बँकेच्या शाखेत खाते आहे. शासकीय योजनांचे खातेही याच बँकेत असल्याने येथे नेहमीच ग्राहकांची गर्दी असते. त्यातच राज्य सरकारने सुरू केलेल्या लाडक्या बहिणींचेही खाते याच बँकेत असल्याने परिसरातील महिला खात्यातून पैसे काढण्यासाठी व केवायसी करण्यासाठी येत असल्याने बँकेत गर्दी होत असल्याने बँकेत ग्राहकांच्या रांगा लागतात, त्यामुळेच गर्दी होती. असाच काही प्रकार गुरुवारी 30 जानेवारीला घडला. आळंदी डॅम येथील गरोदर महिला सुलभा भाऊराव लहांगे ही 24 वर्षीय गरोदर महिला लाडक्या बहिणीच्या योजनेच्या बँक खात्याला केवायसी करण्यासाठी आली असता बँकेत गर्दी असल्याने 2 ते 3 तास रांगेत उभी असतानाच अचानक तिला चक्कर येऊन पडल्याने तिला उमराळे येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात उपचारार्थ दाखल केले. मात्र डॉक्टरांनी तिला मयत घोषित केले. सदर महिला 8 महिन्याची गर्भवती होती. तिच्याबरोबरच तिच्या गर्भाशयात असलेल्या बाळालाही जीव गमवावा लागल्याने परिसरात हळहळ व्यक्त केली जात असून बँकेत कर्मचाऱ्यांची संख्या वाढवावी अशी मागणी परिसरातील खातेदारांनी केली आहे. जागर जनस्थानसाठी अशोक निकम, दिंडोरी.
बुद्रुक गावामध्ये बँक ऑफ महाराष्ट्राची शाखा आहे. या शाखेला 40 गावं जोडलेली आहेत. वयोवृद्ध, शेतकरी, बचत गटवाले, विद्यार्थी, लाडकी बहीण योजना अशा अनेक योजनांचे खाते 40 गावातील लोकांचे आहेत. तर काल अशीच घटना एक झाली. एक 8 महिन्याची गरोदर स्त्री KYC करण्यास आली होती. तिचा म्हणजे नंबर लावता उन्हातान्हामध्ये वेळ गेला, नंबर लागला आणि ती चक्कर येऊन पडली. प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये नेलं, परंतु डॉक्टरांनी मृत्यू घोषित केलं. त्या कुटुंबाला कोणीही नाही, निराधार महिला आहे. त्यांच्या 2 मुलं आहेत लहानले, त्यांना बँकेने काहीतरी अर्थसहाय्य करावा आणि बँकेचे वरिष्ठ अधिकारी यांनी लक्ष घालून कर्मचाऱ्यांची संख्या फार कमी आहे, ती लवकरात लवकर परिपूर्ण करावी. अन्यथा न केल्यास इथं जी का त्रास होतो आहे, कधी कधी 2-2 दिवस लोकांचा नंबर लागत नाही. त्याकरता आम्ही इथं काही तीव्र आंदोलन करू असं आमच्या सर्व खातेदारांचं म्हणणं आहे.
ओके.